दुधी भोपळ्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून तर पहा काय अप्रतिम अशी रेसिपी तयार होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी पौष्टिक आणि झटपट अशी तयार होणारी आहे. चला तर आपल्याला याचं काय बनवायचे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलेला आहे. आता या दुधी भोपळ्याची जी साल आहे ना ती आपल्याला काढून टाकायची आहे. म्हणजे हा दुधी संपूर्णपणे आपल्याला सोलून घ्यायचा आहे. पहा, या ठिकाणी हा संपूर्ण दुधी मी सोलून घेतलेला आहे, याची साल काढून घेतलेली आहे. आता याचा देठाचा भाग आणि जो शेवटचा भाग असतो तो आपल्याला काढून टाकायचा आणि दुधी मधून असा कट करून घ्यायचा आहे. याचे दोन भाग करून घेतले. त्यानंतर आपल्याकडे पहा अशा प्रकारची खिसणी असते ना, त्याने हा दुधी आपल्याला खिसून घ्यायचा आहे. दुधी आपल्याला पहा उभ्या आकारामध्ये अगदी पातळसर असा खिसून घ्यायचा आहे. बघू शकता या स्वरूपाचा आपल्याला हा संपूर्ण दुधी खिसून घ्यायचा आहे. म्हणजेच आपल्याला दुधीचा खीस बनवून घ्यायचा आहे. पहा, दुसरा भाग होता दुधीचा, तो सुद्धा आपण संपूर्णपणे खिसून घेऊया. तर या ठिकाणी पहा आपण पूर्ण दुधी खिसून घेतलेला आहे. पाहू शकता याचा अगदी लांब लांब अगदी पातळसर असा खीस तयार झालेला आहे. आता आपण हा तयार केलेला दुधीचा खीस एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका मिक्सिंग बाउलमध्ये हा संपूर्ण दुधी आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आणखीन काही जिन्नस घालायचे आहे, जसे की बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे. सोबतच आता यामध्ये घालूयात पाव चमचा हळद, त्याचनंतर लाल तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता किंवा हिरवी मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. सोबतच इथे मी वापरते किचन किंग मसाला आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे मी किचन किंग मसाला वापरलेला आहे, त्याऐवजी तुम्ही कोणताही तुमच्या रोजच्या वापरातील मसाला वापरू शकता. आता हे सर्व छान एकजीव असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. यानंतर इथे आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा ओवा. हातावरती ओवा घेऊन या पद्धतीने चोळून यामध्ये टाकायचा, ज्यामुळे ओव्याचा खूप छान असा स्वाद आपल्या रेसिपीमध्ये उतरतो. यानंतर यामध्ये मी घातलं एक चमचा चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी तांदळाचे पीठ वापरलेले आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता पहा आपण हे सर्व छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे ज्वारीचे पीठ. तर इथे पहा मी 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ चाळून घेतलेलं आहे. आता 1 वाटी पीठ यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. सुरुवातीला अर्धी वाटी पीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर उरलेलं सर्व पीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर पहा, यामध्ये आपण पाणी न वापरताच अगोदर व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया, कारण दुधीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं ना, त्यामुळे हे पीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं भिजलं जातं. पहा, हाताने आपण अगदी व्यवस्थित असं एकजीव करून घेऊया, मिक्स करून घेऊया. पाहू शकता संपूर्ण पीठ आपलं या दुधीच्या पाण्यामध्ये छान असं भिजलेलं आहे. पाहू शकता या स्वरूपाचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पहा, याची कन्सिस्टन्सी काही या स्वरूपाची आहे, परंतु आपल्याला हे पीठ आणखीन जरासं पातळसर हवं आहे, त्यामुळे वरचं फक्त मी एकच चमचा पाणी वापरलेलं आहे. फक्त एक चमचा वरचे पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तर पहा, आपलं छान असं हे पीठ इथे तयार झालेलं आहे. चला आता याचं काय बनवायचं आहे त्याकडे वळूयात. तर पहा, इकडे गॅसवरती ना मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन व्यवस्थित असा गरम झाला की यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. त्यानंतर हाताला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं जे दुधीचं मिश्रण आहे ना त्याचा गोळा घ्यायचा आहे आणि हा पॅनवरती ठेवून अशा पद्धतीने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. हाताला पाणी लावायचं आणि छान असं हा गोळा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, ते छान असं पसरलं जातं आणि आपल्या हाताला सुद्धा चिटकत नाही. छान अगदी पातळसर असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे. जास्त जाड वगैरे ठेवायचं नाही. जितकं तुम्ही हे पातळ ठेवाल ना तितकी याची चव खूप मस्त लागते. तर पहा, यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. वरच्या बाजूने तेल सोडून देऊयात आणि आता यावरती झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. एक 5 ते 6 मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण काढूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता याची जी वरची बाजू आहे ना ती छान अशी कोरडी झालेली आहे. आता आपण याला पलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने अगदी मस्त असं हे भाजलं गेलेलं आहे. आता याची दुसरी बाजूसुद्धा आपण छान अशी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. लो गॅसवरतीच हे थालीपीठ भाजून घ्यायचं, ज्यामुळे याची चव खूप मस्त लागते. सोबतच यामधला जो दुधी आहे तो सुद्धा छान शिजला जातो. तर इथे आपलं मस्त असे हे दुधीचे थालीपीठ किंवा मग तुम्ही याला दुधीचा पराठासुद्धा म्हणू शकता, छान असा तयार झालेला आहे. लगेच हा काढून घेऊ आणि याच पद्धतीने मी तुम्हाला आणखीन एक इथे थालीपीठ म्हणजेच पराठा बनवून दाखवते. खूप झटपट होणारी ही रेसिपी आहे, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही, सोबतच पौष्टिकसुद्धा आहे आणि अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होते. सकाळच्या धावपळीमध्ये तुम्ही नाश्त्यासाठी हा पौष्टिक असा प्रकार नक्कीच बनवू शकता. किंवा मग जे लोक दुधी खात नाही, दुधीला पाहूनच नाक मुरडतात, अशांसाठी तुम्ही हा दुधीचा पौष्टिक असा नाश्ता नक्कीच बनवून पहा. त्यांना कळणारसुद्धा नाही की तुम्ही हे दुधीपासून बनवले. इतकं हे खायला चवदार लागतं आणि पौष्टिकसुद्धा आहे ना. दुधीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्वे असतात, त्यामुळे दुधी हा खाल्लाच पाहिजे. तर दुधी न खाणाऱ्यांसाठी तुम्ही एकदा ही रेसिपी नक्कीच बनवून पहा.
तर पहा, इथे दुसरं थालीपीठसुद्धा आपण टाकलं होतं, आता त्यालासुद्धा आपण पलटवून घेऊया. पहा, खालच्या बाजूने काय मस्त खमंग असं भाजलं गेलेलं आहे. दोन्ही बाजू आपण अशाच भाजून घेऊया. पहा, जितकं तुम्ही याला लो गॅसवरती भाजून घ्याल ना तितकंच हे चवीला खूप खमंग आणि चवदार लागतं. सोबतच यामधला जो दुधी आहे ना तो सुद्धा छान असा शिजला जातो. तर पहा, याच पद्धतीने इथे मी सर्व थालीपीठ किंवा पराठे बनवून घेतलेले आहेत. पहा, दिसायला सुद्धा सुंदर दिसतात आणि चवीला तर त्यापेक्षा अगदीच अप्रतिम असे झालेले आहेत. पहा, छान अगदी खमंग असे आपण हे थालीपीठ भाजून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा हे पौष्टिक असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ किंवा पराठे एकदा नक्कीच बनवून पहा आणि कसे झाले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पहा, यामधला दुधी पहा किती छान असं शिजला गेलेला आहे. तुम्ही हे थालीपीठ दहीसोबत खाऊ शकता किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले ना तरीसुद्धा चवीला खूप मस्त लागतात. एकदा नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल याची मी खात्री करते. तर मंडळी, तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला आहे ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या ghargutibhojan या चॅनलवर नवीन आला असेल, प्रथमच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच आपल्या येणाऱ्या नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती इतर युनिक अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत त्यासुद्धा एकदा नक्की चेक करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या छान नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यात त्याबद्दल धन्यवाद.